वज्रपंजरू आर्ताचा उदारू, तो नवीन कृपेचा सागरू श्री सर्वेश्वरू, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आज पेठ पिंपळगाव हे गाव फार दिवसापासून मी ऐकून आहे आणि प्रत्यक्षात येण्याचा आज योग आला. त्या निमित्ताने या गावामध्ये असलेलं भगवंताचं अधिष्ठान मंदिराचं असलेलं हे परमपवित्र श्रीमूर्तीचं स्पर्शित असलेलं वंदन, त्या वंदनाशी श्री दत्तात्रय प्रभूच्या चरणस्पर्शित पाषाणाशी आज मला इथं वंदन करण्याचा योग आला. त्याचबरोबर तिथे असलेले अधिष्ठात्री या गावामध्ये असलेलं जुनं असं व्यक्तिमत्व आदरणीय परमपूजनीय जुने गुंजटकर बाबाजी, बाबाजींचं वास्तव्य या ठिकाणी आहे. बाबांची भेट झाली. त्याचबरोबर महंत गुंजटकर नवे बाबा आणि सर्व हा कोठी गुंजटकर परिवार, आपण ग्रामस्थ शिंदे सर्व मंडळी आणि या ठिकाणी असलेले सर्व साधनवंत, हा परस्पराचा भेटीचा योग असतो. स्वामी श्री चक्रधरांनी म्हटलं आहे की एकमेका भेटलिया हे भेटलियाचा पाड जाय. जर आपल्या ईश्वर मार्गीचं कोणी वासनिक असो, नामधारक असो, वेदवंत बोधवंत एखादे ज्ञानी अधिकरण, एकमेकाचं परस्परामध्ये दर्शन झालं, भेट झाली, तर जणू काही आपल्याला ईश्वर तर आपण बघितला नाही, प्रत्यक्षात ईश्वराचं सन्निधान घडावं एवढं भाग्य आपण जोडलं नाही, पण त्या परमेश्वराचे साधनवंत एकमेकाला भेटतात. म्हणूनच आपल्याला देव म्हणतात की आम्ही तर चाललो, पण तुमच्या साधनामध्ये जर तुमची परस्परामधली गोडी असेल, त्या साधनामध्ये मग देवपूजा वंदन आहे, प्रसाद आहे, भिक्षुक आहे, वासनिक आहे. दररोजच्या एकमेकाच्या वंदनाने, एकमेकाच्या दंडवताने, देवपूजेच्या वंदनाने ही आपल्या आत्म्याला उजळता आणण्यासाठी ही दिलेली परमेश्वराने एक साधनरूप शिदोरी आहे. जीवाच्या ठिकाणी मलिनपणा येत असतो. आपल्या भौतिक आणि कर्म हे दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या दैनंदिन आपल्यासोबत असतात. भौतिक म्हणजे प्रपंच आणि कर्म हे त्या प्रपंचाच्या अधिष्ठित आहे. कारण आपण त्या भौतिक साधनाचा आधार घेतो, प्रपंचाचा आधार घेतो आणि मग प्रपंच हा नवरंगारे भाई असं म्हटलंय. प्रपंच कसा आहे? नवरंगा, नवरंगाने सजलेला, गाजलेला, गंजलेला, रंजलेला प्रपंच आहे. प्रपंचाला एक रंग नाही, म्हणून प्रपंचाला आपण स्थिरता देऊ शकत नाही. प्रपंच सत्य आहे हे म्हणू शकत नाही. मग प्रपंचाला अनित्य म्हणतात, त्याला लबाड म्हणतात, प्रपंचाला खोटा म्हणतात, नाशिवंत म्हणतात, क्षणभंगूर म्हणतात. पण प्रपंच खोटाही आहे आणि खराही आहे. अशा प्रकारे दोन्ही प्रकारे जे स्वरूप आहे ते प्रपंचाचं आहे. आणि म्हणून त्या प्रपंचाला भौतिक साधनाच्या आधारे आपण आपलं जीवन, हे देह, हे प्रपंचाचं कार्य शेवटाला नेत असताना कर्माचं गाठोडं हे सोबत असते. कारण शेवटी कर्म हे आपल्यासाठी न थांबणारी गोष्ट आहे. आपण मानसिक, वाचिक, शारीरिक हे कर्म जोडतो, परंतु ईश्वराचं जर त्याला अधिष्ठान असेल आपल्या जीवनाला, त्या परमेश्वराच्या भगवंताच्या भक्तीचं अधिष्ठान असेल, तर त्या संयोगाने जीवनामध्ये निश्चितच कर्मांचा नाश करण्याचं सामर्थ्य ईश्वराच्या साधनामध्ये आहे, ईश्वराच्या नामस्मरणामध्ये आहे, परमेश्वराच्या भक्तिरूप साधनामध्ये आहे. त्यासाठी आपल्याला आपली जी पूर्व परंपरा असते तेवढीच गोडी, मग ती एखादं पविते पर्व असो, अष्टमी असो, पंचावतार जयंती असो, त्या निमित्ताने जर आपण ती क्रिया केली तर ती क्रिया ईश्वरापर्यंत जाऊन पोहोचत असते. त्यासाठी साधन आपल्यासाठी समोर देवाने ठेवलेलं आहे. मग ते विशेष असो का एखादा भिक्षुक महात्मा असो, त्यांच्या दंडवताने, त्या परमेश्वराच्या चरणस्पर्शित पाषाणाच्या वंदनाने, कारण ईश्वराजवळ कृपा आहे ती साक्षात आपल्याला प्राप्त होऊ शकत नाही, पण त्या पाषाणामध्ये कृपाशक्ती देवाने आपल्यासाठी ठेवलेली आहे, ती निश्चितच आपल्या दंडवताचा स्वीकार करू शकते, भावनेचा स्वीकार करू शकते. आणि म्हणून ईश्वरीचे स्वीकारे गोमटे आती, आपण जर का ती क्रिया ईश्वरार्पित केली, निर्हेतुक निष्काम भावनेने जर केली, ती गोमट म्हणजे जीव स्वरूपाला तुमच्या लभ्यता होत असते. नाहीतर जीवाच्या ठिकाणी असळकता आणि पातळपणा हा फार लवकर येतो आपल्या भौतिक आणि दैनिक जीवनाच्या संसार व्यस्ततेमुळं. कारण जीव शेवटी अधमतीकडे जास्त वाटचाल करतो, ऊर्ध्वमती जीवाची फार कमी असते, चांगल्या गोष्टी फार कमी घेतो. कारण जीवाचं स्वरूप स्वामींनी सांगितलं की मुळात जीव हा दोषदर्शी आहे, दुसऱ्याचा दोष पाहणारा आहे.
जसं दुसऱ्याच्या डोळ्यातली घाण आपल्याला लवकर दिसते, आपल्या डोळ्यातली घाण दिसत नाही, तसं प्रत्येकाचं जीवस्वरूपाचं हे कर्तृत्व स्वामींनी सिद्ध केलेलं आहे की आपल्या ठिकाणी असलेला अविधी, आपल्या ठिकाणी असलेला दोष हा जीव झाकून ठेवत असतो, परंतु जेव्हा दुसऱ्याविषयी तो प्रगट करत असतो. पण हे कार्य आपल्याला कधी प्रगट होते? जेव्हा आपण देवाच्या साधनाच्या आहारी जातो त्यावेळेला आपल्या लक्षात येते की मीही दोषरूप आहे, मलाही पुरश्चरणाची गरज आहे, मलाही त्या दोषाला नासण्यासाठी मलाही अनुताप करावा लागेल, देवाजवळ निर्वेद करावा लागेल, अनुशोच करावा लागेल, आर्त करावी लागेल. पुढील माझ्या भविष्यात काही दोष घडू नये, पाप घडू नये, माझ्या हातून हिंसा घडू नये, मागे अनुशोच, मागे भूतकाळामध्ये काही निर्वेदरूप काही गोष्टी घडल्या असतील त्याचा निर्वेद केला पाहिजे, भविष्यात घडू नये त्याचा अनुशोच केला पाहिजे, सांप्रत्य घडणारा त्याच्याविषयी अनुताप केला पाहिजे. आणि मग अशा वेळेला ज्या प्रकारे आपण ते करतो त्यामध्ये आर्त निर्माण झाली पाहिजे. आर्त जर असेल तर ती आर्त परमेश्वर स्वीकार करतो. सन्निधानामध्ये ईश्वर आहे तर प्रत्यक्षात आग्रह घेतला जात असतो, पण आता ईश्वर नाही, मग आर्त हीच आग्रह आहे. आर्त ज्याच्या अंतःकरणात असते त्या आर्त भावाला ईश्वर स्वीकार करतात. ईश्वर सर्व साक्षी आहे, सर्वदृष्ट आहे, सर्वव्यापक आहे, सर्वात्मक आहे. तो तुमच्या पाठीशी उभा आहे. देव म्हणतात आम्ही पाठीचे निवासी जवळचे असू. महादाईसा म्हणतात तुम्ही उत्तरापंथीला चालले आम्हाला सोडून, आमचं कसं? देव म्हणतात आम्ही तुमच्या पाठीमागेच उभा आहोत. याचा साक्षात्कार प्रचिती ही प्रत्येक साधनवंताला येत असते. मग तो नामधारक असेल त्याला नामाच्या माध्यमातून सहाय्य होते. देवाचं नाव हे अमृतापेक्षा त्याला विशेष महत्त्व आहे. जसं सुधारसाहुनी अधिक गोडी नामाची महिमा असं म्हटलेलं आहे की त्याला त्या नामस्मरणामध्ये गोडी आली पाहिजे. नुसतंच गाठी फिरवली त्याच्यात जर मन लागत नसेल तर ती गोडी हृदयामध्ये येत नाही. आणि म्हणून स्मरण करताना सुद्धा ईश्वराविषयी अंतःकरणापूर्वक जर ते नामाचं स्मरण केलं तर त्याच्यात गोडी संचरते. आपल्याला ते नामस्मरण आज झालं नाही म्हणून आपल्याला असं वाटतं की आज काहीतरी आपलं राहिलेलं आहे, पण गोडी नसेल तर त्याचा कधी त्याला हे वाटत नाही की मी आज नामस्मरण केलंच नाही किंवा मला आज विशेष वंदन झालंच नाही. परंतु जेव्हा गोडी असते आणि म्हणून आपण त्यासाठी सवड काढावी लागत असते. जसं आवड असली तर सवड निघते असं म्हणतात, तशा प्रकारे आपलं हे परंपरागत ईश्वर धर्माचं कार्य आपल्याकडे आपण या गावामध्ये तुमच्या ईश्वर धर्म हा परंपरेने चालत आला, पूर्वजांनी आपल्यापर्यंत पोहोचविला, पुढच्या पिढीला आपण तो धर्म पुढे नेला पाहिजे, यासाठी आपलं ते कर्तृत्व आहे किंवा कर्तव्य असते. आपल्या मुलांना ते संस्कार देणे, लहानपणी उपदेश दिला पाहिजे. 8 वर्ष 12 वर्षाचा झाला का त्याला उपदेश दिलाच पाहिजे. काही वेळेला आपणच त्याला अडथळा करतो, अजून त्याचं वय झालं नाही, अजून समजा कसा उपदेश द्यावा, मुलींना उपदेश देत नाही.
आपल्या मुली अन्य घरी जातात, अन्य घरच्या मुली आपल्या घरी येतात, त्या उपदेशी होतात. अर्थात नाम हे परमेश्वराचं महत्त्वाचं आहे. त्यामुळं जीवनाला आपल्या वेगळा आकार मिळतो. जीवन हे परमेश्वराने आपल्याला सांगितलं आहे की परमेश्वर हे जीवाचं जीवन आहे, की ईश्वराचं नाम ज्याच्या मुखात असेल तो या जगात श्रेष्ठ आहे. महादाईसा एकदा भिक्षेला गेल्या आणि एका मुलाने भिक्षेला गेलेल्या असताना श्री चक्रधराचं नाव उच्चारलं. त्या महादाईसांनी हातातली झोळी त्या दुसऱ्या बाईच्या हातात दिली आणि त्या मुलाला कडेवर घेतलं. त्याचा लेकरूवाळीपणा, त्याचा लढीवार केला, त्याचा लाड केला, त्याचे लाड शेंबूळ आपल्या कपड्याला पुसले आणि त्याला परत खाली ठेवलं. अर्थातच विधीमध्ये सुद्धा त्यांनी त्या मुलाने नाव घेतलं. ती शेजारची बाई म्हणते की हा आपण भिक्षाविधी आचरण करत असताना तू त्या मुलाला का बरं उचललं? मग त्या म्हणतात की जगामध्ये देव आहे तो दुर्लभ आहे, पण देवाला आठविणारा तोही दुर्लभ आहे. अशा प्रकारे भक्तसुद्धा दुर्लभच असतात. आणि आपण ज्या परमेश्वराला शरण जातो त्या परमेश्वराला आपलं अत्यंतिक परमेश्वराला जीवाविषयी स्नेहाचं नातं आहे. जसं मातेला सांगितलं की मातेचं स्नेह हे नैसर्गिक असते. आईचं स्नेह मुलाविषयी कसं आहे? नैसर्गिक, उपजताच, सांगावं लागत नाही, निर्माण करावं लागत नाही किंवा वरवडे नसते, मनातून स्नेह आहे. हे ईश्वराचं त्यापेक्षा अनंत पटीनं जीवाच्या ठिकाणी स्नेह आहे. आई तरी एखाद्याला कंटाळून टाकून देईल, एखाद्या मुलाशी बोलणार नाही कंटाळून, पण देवाला प्रतिसृष्टी जीवाला ज्ञान द्यावं लागते. प्रत्येक सृष्टीत जीवाला परमेश्वर ज्ञान देतात, प्रत्येक सृष्टीत त्या जीवात्म्याला त्याचं हित अनहित समजून सांगतात आणि प्रत्येक सृष्टीमध्ये त्याला ईश्वर मार्गावर आपल्या स्थिर ठेवतात. पण जीवाच्या ठिकाणचे स्वभाव हे त्या स्वभावाला आपण आहारी जातो. आणि म्हणून स्वामींनी सांगितलं की स्वभाव जीवनामध्ये जर त्याला मात्रा देता आली नाही तर स्वभाव हा माणसाचा काय असतो? स्वभाव हा माणसाला दोषरूपाकडे नेणारा असतो. म्हणून त्याला स्वामींनी सांगितलं की स्वभावाला मात्रा असली पाहिजे. तुमच्या मनुष्यत्वाच्या जीवनामध्ये ज्या सवयी असतात त्यालाही मात्रा देता आली पाहिजे. शून्यता करता येत नाही, परंतु मात्रा म्हणजे संयम, मात्रा म्हणजे संयमितता, मात्रा म्हणजे मपितपण. जर त्या ईश्वर भक्ताने आपल्या त्या संयमानं मपितपणानं जीवन जगलंच नाही आपण, तर मग तो ईश्वर भक्त कसा? म्हणून देवाला आपल्याकडून जी अपेक्षा असते आपल्या आचरणाविषयी, आपल्या भक्तीविषयी, आपल्याविषयी, की ईश्वराला काही खंती येऊ नये आपल्या आचरणाने. का की दोषरूप हे जीवाचं मूळ स्वरूप आहे, पण त्या दोषरूपाला सुद्धा आपल्या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, मात्रा देता आली पाहिजे, स्वभावाला मात्रा देता आली पाहिजे. आपल्या मना, इंद्रिया, देहाच्या संयोगाने दोषरूप आचरण जीवाकडून घडते, परंतु शेवटी देवाने आपल्याला त्याची जाणीव करून दिलेली आहे.
की आपण जर त्या ठिकाणी त्या मात्रारूप जीवनामध्ये आपल्या जर मनुष्यत्वाला मात्रा दिली नाही तर हा प्रसव जीवाचा पुढे तसाच चालतो. मग ते कर्म नाश होत नाहीत. या जन्मीचं कर्म ते पुन्हा पुढच्या जन्मी तुमच्यासोबत उभंच आहे, त्याचा नाश होत नसतो. पण ईश्वर धर्मासहयोगे ईश्वर धर्माच्या साधना आचरणाने कर्मांचा नाश होतो. स्वामी म्हणतात की जीवात्म्याच्या अंतकरणामध्ये जर अप्राप्ती असेल एखाद्या धर्मरूप क्रियेविषयी, एखाद्या ईश्वर साधनाविषयी, एखाद्या ईश्वर भक्ताविषयी अप्राप्ती, स्वामी जसे भट्टोबासांना म्हणतात काही का आपण बाईसाची अप्राप्ती भावत असाल, बाईसा निघून गेल्या, प्रेमी भक्त होत्या आणि मग बाईसांची अप्राप्ती तुम्ही भावता का? आज बाईसा सन्निधानामध्ये नाही म्हणून दुःख करता का? स्वामी म्हणतात अप्राप्ती निमित्त के दुःखे कर्माच्या राशी नासती. जर अप्राप्ती म्हणजे की जी गोष्ट आपल्याला अप्राप्त म्हणजे प्राप्त होत नाही, ती प्राप्त करायची असेल तर त्यासाठी दुःख करणे, त्यासाठी थोडासा निर्वेद, अनुताप, अनुशोच, पुरश्चरण जर झालं तर त्या दोषांचा नाश होत असतो. स्थान, प्रसाद, भिक्षुक, वासनिक, शास्त्र, ईश्वर आणि प्रेम या सात गोष्टी महत्त्वाच्या असतात. आपण डोमेग्रामला नाही जाऊ शकत नेहमी, पण त्या स्थानाचं वंदन मला घडलं पाहिजे, प्रसाद नमस्कार मला झाले पाहिजे, एखाद्या संत महात्म्याचं भेट मला झाली पाहिजे, जे ईश्वराचे अधिष्ठित असतात अधिकरण, ज्यांच्या दर्शनाने आपले खरोखरच पाप नष्ट, अशा सत्पात्राच्या दर्शनाचा भेटीचा योग आला पाहिजे. एखाद्या सत्पात्राच्या ठिकाणी माझं शीतप्रवेशन झालं पाहिजे. ह्या काही धर्मरूप गोष्टी असतात, याची आर्त अंतःकरणात असेल तर ती ईश्वर पुरवतात. स्वामी म्हणतात देमती दानी असे तर जीवाशी आर्त व्हावे. आर्त भावना जर अंतःकरणात असेल तर ती आर्त ईश्वर पुरवितात. आणि मग आर्त अंतःकरणामधून जर आपण दिली तर त्याविषयी जीवात्म्याला, त्या जीवात्म्याविषयी ईश्वरालाही त्याचा तोष असतो. जसं नाथोबास हे आर्त होते, आत्यंतिक त्यांना आर्त होती देवाविषयी, देवाने जे म्हटलं ते त्यांनी करावं. अशा प्रकारे भक्ताचा जो अभिमान असतो तो ईश्वराला विशेष असतो. म्हणून हे ईश्वरीचं जे साधन आहे ते साधन आपल्या जीवनामध्ये सांभाळत असताना आपल्याला देवाने दिलेले काही आज्ञावचन असतात, ते आपल्या गृहस्थाश्रम धर्मामध्ये आणि अनुसरण धर्मामध्ये दोन्ही ठिकाणी पाळावे लागतात. गृहस्थाश्रम धर्मियांना सुद्धा काही आज्ञावाक्य असतात की ज्यामध्ये विशेष करून तुमचे सण, वार, तिथी, पर्व असतात, कार्य असतात, श्राद्ध असतात, मरण असतात. अशा ठिकाणी विकल्परूप आचरण आपल्याकडून घडू नये. गंडा, दोरा, मंत्र, तंत्र, कुठल्याही प्रकारे वैद्यक, अनेक प्रकारे आपल्याकडून विकल्परूप दोष घडण्याची संभवता गृहस्थाश्रम धर्मात असते. परंतु देव एक आहे, तो धर्म एक आहे, त्याचं श्रेष्ठत्व आपल्याकडून राखलं गेलं पाहिजे. आपण जर विकल्प दोष आचरला गेला तर निश्चितच ईश्वराला कुठंतरी खंती येते, आपली एकनिष्ठता भंग होते, अनन्यता त्यामधून निघून जाते आणि मग मिश्रता निर्माण होते. मिश्र भक्ती झाली म्हणजे त्यामध्ये ईश्वरालाही ती भक्ती स्वीकारात पडत नाही, देवताही स्वीकारात घेत नाही, केलेली क्रिया वाया जाते, कारण ईश्वराला ती अधिष्ठित क्रिया नाही म्हणून. आणि जिथे केवळ असते, जी एखादी क्रिया केवळ ईश्वराच्या हेतून केलेली आहे तीच क्रिया ईश्वरापर्यंत पोहोचते. आणि म्हणून ईश्वराच्या ठिकाणी केवळ केवढेशी साधक असं म्हटलं की आपली जर एकनिष्ठता क्रिया असेल ती मागे हो पुढे हो तरी देव स्वीकारतात, पण तिच्यामध्ये एकनिष्ठ भाव असला पाहिजे, समर्पण असलं पाहिजे, श्रद्धा असली पाहिजे, त्यामध्ये देवाविषयी, धर्माविषयी, साधनाविषयी प्रीती असली पाहिजे. प्रत्येक क्रिया ईश्वर स्वीकारात घेतात, त्याच्यामध्ये मागं झाली काय, पुढे झाली काय, कमी झाली काय, जास्त झाली काय, हा भाव नसतो. जसं एखादी देवता विधी असते ती बांधून केल्या जाते, त्याचे नियम असतात, व्रत असतात, काळ असतो, वेळ असतो, ठरलेल्या त्या काळातच ती विधी आचरावी लागते, तर ती क्रिया देवतेच्या लेखी लागते. पण इथे ईश्वर मार्गामध्ये वेळ आणि काळ आणि कुठलाही विधी बांधलेला नाही. परमेश्वर शास्त्री एवं वा नाही, ईश्वर मार्गामध्ये अशा प्रकारचा क्रम कुठला नाही. मागं पुढं झालं तरी ती क्रिया ईश्वर स्वीकारात घेतात. हे ईश्वर मार्गीचं वैशिष्ट्य आहे. आणि अशा आपण परंपरेतून ईश्वर मार्गीच्या या ज्ञानरूप भक्तीच्या माध्यमातून हा परमेश्वर मार्गीचा प्रवास आपल्या पूर्वजांनी 800 वर्षापासून ही धर्मरूप परंपरा जोपासली. ज्या ज्या गावामध्ये जिथे जिथे अनुयायी असतात ते आपला धर्म, आपली परंपरा आपल्या घरामध्ये टिकवण्यासाठी मागून आलेलं आहे आणि आपण पुढेही ते चालवलं पाहिजे. जे यथार्थ पण आहे. स्वामींनी सांगितलं की जी गोष्ट जशी आहे तिला तुम्ही तसं जाणलं पाहिजे. एखादी गोष्ट जर समजा अन्यथा आहे, ती गोष्ट चुकीची आहे, तिला चुकीचंच म्हटलं पाहिजे. जे सत्य आहे त्याला सत्यच म्हटलं पाहिजे. आणि धर्म हा सत्यरूप असतो. आणि म्हणून व्यवहारामध्ये व्यवहार येतो आणि धर्मामध्ये धर्म येतो. सत्य आणि अनृत्य ह्या दोन्ही गोष्टी जिथे असतात त्याला व्यवहार म्हणतात. खरं आणि खोटं ह्या दोन्ही गोष्टी जिथे चालतात त्याला व्यवहार म्हणतात. व्यवहाराने व्यवहार सिद्धीला जातो, पण व्यवहाराने धर्म सिद्धीला जात नसतो. म्हणून धर्म सिद्धीला जाण्यासाठी त्याला नुसतं व्यवहाराचं स्वरूप देता येत नाही. म्हणून धर्म हे सत्याची बाजू आहे. धर्म हा जसा तसा जाणावा लागतो, धर्माला जसं तसंच म्हणावं लागतं. धर्मामध्ये कमी अधिकपणा चालत नाही, म्हणजे असत्य चालत नाही किंवा एखादा अविधी त्याच्यामध्ये चालत नाही, त्याला अविधीच म्हणावं लागेल, विधीला विधीच म्हणावं लागेल. आणि म्हणून आपण विधिरूप असावं तर त्या विधीमध्ये भाव असला पाहिजे. त्या विधीमध्ये भाव नसेल तर आचार्य म्हणतात का विधी आहे परंतु भाव नसेल तर भावहीन तो दैवहीन.
भावसुद्धा त्या विधीबरोबर असला पाहिजे. विधी समजला पाहिजे आपल्याला आणि भावही समजला पाहिजे. परंतु एखाद्या विधीला धरून ठेवावं असंही नाही. एखादा आम्ही आता समजा स्मरणाला बोलतो, तुम्ही स्मरणच करत राहावं अशाने काही देव मिळणार नाही. स्मरणाबरोबर देवपूजाही करावं लागेल, सेवाही करावं लागेल, आपलं आपलं दैनंदिन आपलं कार्यही करावं लागेल. म्हणून एकच धरून ठेवलं तर त्यानेही परमेश्वर होणार नाही. एखाद्याने म्हटलं मी दगडावर डोकं घेतो, मला देव झाला पाहिजे, तरीही देव होणार नाही. त्याला तुम्हाला आचरण करावं लागेल. सन्निधानामधलं गोष्ट वेगळी आहे. ईश्वराच्या सन्निधानात परमेश्वर प्रत्यक्ष होते. देवाला आग्रह घेतला तर देवाने जर वचन दिलं की तुम्हाला कैवल्यदान देऊ, तर देव म्हटल्याबरोबर त्यांना कैवल्यदान होऊ शकत होतं. आज ती परिस्थिती नाही. आज आपल्याला देवाने दिलेली अस्थिपरी आहे, जो मार्ग असतो, जो रस्ता असतो, त्या रस्त्यानेच जावं लागेल. त्यासाठी वासनिक धर्मामध्ये तुमच्या गृहस्थाश्रम धर्मामधली अस्थिपरी काय आहे, कशा प्रकारे ईश्वराचं आपल्याला क्रिया स्वीकारत पडेल, मग ती देवाला उपास दाखवण्याची असो, विडा वाहण्याची असो, कोणतीही असो. यत करोशी यदस्नाशी यज्जोहोशी ददाशी यत यत तपस्यसी कौंतेय तत्कुरुष्व मदर्पणम. मी जे जे करतो आहे त्या प्रत्येक क्रियेच्या मागे ईश्वराचं अधिष्ठान असलं पाहिजे. देवाला अधिष्ठित होऊन ती क्रिया असली पाहिजे. ईश्वराचं त्यामध्ये कर्तृत्व आपल्या ठिकाणी आपल्याला कायमस्वरूपी जाणवलं पाहिजे. नाही तर जीव हा स्वतःला मी केलं असं म्हणणार आहे. जीवाचा मूळ स्वभाव माझ्यामुळे झालं, मी होतो म्हणून झालं आणि मी करताय, माझ्या सहयोगी होते, ही जीवाची वृथा कल्पना आहे. जीव काही करू शकत नाही, कारण जीव मुळात अज्ञान, त्याच्या ठिकाणी कुठलं सामर्थ्य नाही, तो कुठला ज्ञानरूप नाही, अशा प्रकारचं असलेलं जीवाचं स्वरूप आहे. सामर्थ्यही नाही, पण परमेश्वराच्या कृपेने तो निश्चितच चिंतित चिंतिता ईश्वरासारिखा होतो. जसं भिंगुरटीचा दृष्टांत स्वामींनी सांगितला की एक अळी आहे, एक भिंगुरटी त्या अळीला आणते आणि त्या घरामध्ये लिंपून ठेवून देते. मग ती अळी चिंतन करते की आता पुन्हा ते भिंगुरटी येईल, मला काटा टोचेल, भिंगुरटी येईल, मला काटा टोचेल. असं करता करता ते अळीला एक दिवशी पंख फुटतात आणि ती अळी मग त्या भिंगुरटी ज्या वेळेला त्या घरामधून ती बाहेर पडते अळी, तर ती पंख फुटलेली असते आणि मग ती उडत उडत बाहेर पडते. आधी होती अळी, मग झाली भिंगुरटी सगळी. अळीची भिंगुरटी तयार झाली चिंतित चिंतिता, केवळ भयापोटी की आता पुन्हा मला ती भिंगुरटी येईल, खाईल, काटा टोचेल. परंतु अळीची भिंगुरटी तयार झाली. तसं जीवनामध्ये माणसाच्या ही पात्रता ईश्वर भक्तीच्या आचरणाने आपल्या ठिकाणी निर्माण होते. मग तो कुठे ईश्वरीचा भक्त म्हणून त्याला म्हटलं जाते आणि मग त्या भक्ताची थोरी देवची जाणे. स्वामी म्हणतात की तुमच्या आचरणाने, तुमच्या स्मरणाने काय तुमची योग्यता वाढलेली आहे हे सांगण्यासारखी नाही.
का ईश्वरीचे गोमटे ते वाचनिक नव्हे. ईश्वराच्या धर्मरूप आचरणानं होणारं जे गोमटं असते, पुण्य असते, वाचेने सांगता येणार नाही. त्याची थोरी ईश्वराला जाणीव आहे, कारण त्याचं श्रेष्ठपण त्या धर्मरूप साधनेमध्ये आहे, त्याचं श्रेष्ठपण आपल्या विधीमध्ये आहे. नाही आपल्याला फारसं ज्ञान, पण एवढं माहीत आहे की आपल्याला भक्तिरूप भावरूप होऊन ती विधी आचरावा लागतो. उपहार दाखवताना देवाला सुदामाचे पोहे गुजराच्या कण्या आपण म्हणतो, पण भावरूप होऊन जर ती विधी आचरली आणि त्या विधीशी जर त्याचा शेवट होत असेल तर त्यापेक्षा सदैव कोणी नाही. आणि म्हणून हा अंतरीचा जो ओलावा असतो तो शेवटपर्यंत टिकून ठेवावा लागतो. आपल्या धर्मरूप भावनेतून ईश्वराशी त्याचं नातं हे शेवटपर्यंत त्याला टिकवता आलं पाहिजे. जो त्या ईश्वर भावनेतून त्या जीवनाचा शेवट करतो, देव त्याच्या क्रियेचा स्वीकार करतात, त्याला नरकाला जाऊ देत नाही. त्याला मनुष्यापासून खाली जे होणारे दुःखरूप नरक असतात त्याला आपण त्र्यंच पशुपक्षी योनी म्हणतो, सरपटणारे योनी, किडामुंगीच्या कुठल्या योनीला जाऊ देत नाही, देवतेच्या फळाला दुःखरूप फळाला जाऊ देत नाही, मग त्याला केवळ सुखरूप फळाला पाठवतात. हे ईश्वराचं एक प्रकारे जीवस्वरूपाविषयी लीळादान आहे. अनार्जित ते लीळा असं म्हटलेलं आहे. आपण जोडलेलं नाही ते, ते देवता अर्जित सुख जोडलेलं नाही, पण ईश्वराच्या कन्वेस्तव जी आपण क्रिया आचरत असतो, देवधर्म करत असतो, त्यामुळे देवाला कणव निर्माण होते, कीव निर्माण होते आपल्याविषयी, आणि मग त्या कन्वेस्तव परमेश्वर जीवात्म्याला एखादं देवतारूप जे सुख असते या देहाच्या नंतर परमेश्वर ते देतात आणि त्याला नरकाला न जाऊ देता त्या सुखाला पाठवतात. हे ईश्वराचं माऊलपण आहे. अशा प्रकारचं हे कार्य फक्त ईश्वरच करू शकतात, कारण कर्तुम अकर्ता अन्यथा करता. जीवाला दातृत्व करू शकतो तो ईश्वर, देवता भोगू शकतात. क्रमान तुम्हाला आलेलं ते देत, सुख असेल दुःख असेल देऊ शकतात, भोगू शकतात, पण मागे पुढे करणं हे त्यांचं कर्तव्य नाही, कारण ते ड्युटी आहे, नेमलेलं आहे तेवढंच करणार. ईश्वर मात्र अनार्जित दाता म्हटलं ईश्वराला, तो तुम्ही जे जोडलेलं नाही तेही देऊ शकतो. अशा प्रकारे हे ईश्वर धर्माचं कार्य आपल्या पूर्वजांनी, गुरुसुहृदांनी, साधुसंतांनी जपलेलं आहे, ते आपल्याला पुढे न्यायचं आहे. आणि तुमच्या गावात ईश्वर धर्म हा परंपरेचा आहे, आपण सर्वजण ते आचरत आहेत. आणि या निमित्तानं हे स्मृती, हे मंदिर आहे, हे देवपूजा आहे, साधुवंत आहे आणि आपण सर्वजण भाग्यवान आहात. हा धर्म असाच आपण पुढे नेत राहावा. मला दोन शब्द सांगण्यासाठी या ठिकाणी भाऊंनी सांगितलं, तर सगळेजण आपण ऐकून घेतलं, याबद्दल सर्वांचा मी या ठिकाणी सर्वांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी.